तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, आपण जंगलामध्ये जाऊन जी रानकेळी म्हणजेच कवदर शोधली होती, तिचा जो सोंडका काढून आणला होता भाजीचा पार्ट, त्याची भाजी आणायला गेलो होतो आपण जंगलामध्ये मित्रांनो. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, नक्की मागचा व्हिडिओ बघा, खूप भारी आहे मित्रांनो. त्या रानकेळीबद्दल तुम्हाला माहिती सांगितली, तिचे आयुर्वेदिक फायदे पण सांगितले मित्रांनो. हे बघा, आपण जंगलामध्ये येऊन जी रानकेळी आपण शोधली होती, बघा तिचा जो हा सोंडगा होता तो आपण त्याची माहिती सांगून तुम्हाला तो तोडून आपण घरी आणला होता मित्रांनो. त्याच्या रेसिपीचा व्हिडिओ तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओ तुम्हाला सांगितलं होतं रेसिपीचा व्हिडिओ येईल, त्याच व्हिडिओ तुम्हाला रेसिपीचा घेऊन आलो मित्रांनो. बघा हा जो सोंडगा आपण तोडला होता त्याचा आयुर्वेदिक फायदा पण सांगितलं होतो, खोकल्यासाठी उपयोगी आहे. चालतं मित्रांनो, तो कवदरीचा सोंडगा आपण घरी आणला आहे आणि तो आता आपण त्याची जो भाजीचा पार्ट आहे ते केळं केळं ते काढून घेणार आहे आपण मित्रांनो. बघा अशा पद्धतीने ते सोलायचा असतो, त्यातून अशी फणी निघते मित्रांनो केळांची छोटी छोटी, तर ती फणी काढून घ्यायची. मग त्यातील जो आपल्याला खाण्याजोग भाग आहे तो ठेवायचा, बाकी थोडंसं वेस्टेज मटेरियल निघतं तो काढून टाकायचा मित्रांनो. बघा अशा पद्धतीने हा सोंडगा घ्यायचा तोडून, तो पूर्णपैकी सोलला तर त्यामधून अशा फण्या निघतात, त्या फण्या काढायचं काम चालू होतं आपण. बघा अशा फण्या असतात, तर एका याच्यामध्ये भरपूर भाजी निघते मित्रांनो एका सोंडग्यामध्ये, तर तीच काढायचं काम चालू आहे आपलं. तर ह्या केळीचा अजून एक उपयोग आहे मित्रांनो. जशी आपली आपण बांधाला केळ लावतो तिचा उपयोग मुतखड्यासाठी होतो, तसं या पण केळीच्या भाजीचा उपयोग मुतखड्यासाठी उपयुक्त आहे मित्रांनो. हे का जवळजवळ सर्व आपलं सोलून झालं आहे, त्यातला आपण जो भाग आपल्याला पाहिजे तो आपण या फण्या होत्या त्या काढून घेतल्यात. आणि आता आमचा तिथे अथर्व पण आला आहे, त्याला आपण ते केळ सोलून देणार आहे. हे बऱ्यापैकी आपलं भाजी सोलायचं काम चाललं आहे. तर आता आपण त्या ज्या फण्या काढल्यात ना, तर हे आपली चुलती आहे, तर त्यातली ते जे आपल्याला जो वेस्टेज मटेरियल आहे म्हणजे वेस्टेज पार्ट आहे ना, तेव्हा त्या मधला दांडा असतो त्या केळी केळाच्या फणीमधला, तो काढायचा मदत करू राहिले आपल्याला. तेव्हा ते सांगते त्यांच्या जुन्या आठवणी कशा पद्धतीने त्या या कवदरीचं या सोंडगा आणायला जायची जंगलामध्ये.
तर अथर्व तर खायला मागत होता, हे बघा. तर त्याला खोकला येऊ नये म्हणून त्याला आपण हे केळं देऊ खायला. म्हणजे त्यांनी हे कवदरीचं हे खाल्लं ना मग त्याला कप खोकला हे होणार नाही मित्रांनो. खूप असं आयुर्वेदिक अशी कवदर असते मित्रांनो हे. तर आम्ही वर्षभरातून एकदा अवश्य याची भाजी खातो, त्याचा जे काला येतो तो काला असतो तो खातो. त्याच्यामुळे सहसा गावाकडे लोकांना कप खोकला अशा गोष्टी होत नाही मित्रांनो. आणि झाल्या तरी त्याला आयुर्वेदिक खूप अशी औषधं गावाकडे उपलब्ध असतात. त्याच्यामुळं मग एवढं काही त्याचं गांभीर्य घेत नाही. हे बघा अशा पद्धतीने या साफ करायचं काम चाललं आहे. तर मग अथर्वला आपण हे केळं खायला दिलं आहे, तेव्हा खूप भारी लागतं मित्रांनो. ते बघा कसं खातोय एकदम भारी असं. तर अशा पद्धतीने आमच्याकडे या कवदरीची सोंडग्याची भाजी बनवतात मित्रांनो. तर तुमच्याकडे कशी बनवतात आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते नक्की कॉमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो, आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. चालतं मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा भरपूर असे केळाची काही मोठमोठाले केळं काही निबर झालेले ते सोलून ना मग आपण त्या भाजीमध्ये टाकणार आहे. हे बघा खूप मस्तीखोर असा मुलगा आहे तो. तर आपण मस्तपैकी कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, त्यामध्ये ही भाजी उकळून घेणार आहे, म्हणजे उमून घेणार आहे. तर उमून घेतल्यानंतर आहे ना तिच्यातला जो तुरटपणा असतो ना तुरटपणा निघून जातो. त्याच्यामुळं आपण भाजी उमून घ्यायची शक्यतो मित्रांनो बनवताना, म्हणजे शिजून घ्यायची अगोदर. तेव्हा आता शिजत टाकले, भरपूर असा जाळ केला आहे आणि चुलीवर असल्यामुळं थोडं पंधरा वीस मिनटं मित्रांनो ते उमवायला लागेल. हे बघा भरपूर असा जाळ आहे न आपला आजचा हा रानभाजी कवदरीचा बेत आहे तो चालू आहे आपला बनवायचा काम मित्रांनो. हे बघा त्या उमवायसाठी त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवलं होतं, ह्या बऱ्यापैकी उकळी आली. तर आपण बघू शिजले का नाही ते. आणि ते पाणी पूर्ण असं तांबडं तांबडं झालं, म्हणजे त्यातला तो तुरटपणा तो निघून जातोय मित्रांनो. बघा बरीचशी मोकळी झाली मित्रांनो. तर ती थोडीशी आपण ब-, बघू बरं शिजले का नाही.
आपण ज्या गावठी केळी असतात आपल्या गावामध्ये लावलेल्या त्याची पण आपण अशी अशा पद्धतीनेच भाजी बनवतो मित्रांनो. तशीच भाजी आपण या कवदरीची बनवायची असते मित्रांनो. हे बघा भरपूर अशी उकळून घेतली, आता शिजवून घेतले. हे पाणी आपण काढून टाकणार आहे, <clears throat> दुसरं पाणी टाकून ते मग पिळून घेणार आहे भाजी. बघा आता थोडी गरम आहे ती, थोडी वालायला ठेवून मग त्याच्यात दुसरं पाणी ॲड करून भरपूर अशी भाजी आहे मित्रांनो. तर चला तोपर्यंत ती वलते तोपर्यंत आपण आहे ना त्यासाठी लागणारा कांदा कापून घेऊ. एक कांदा घेतला आहे, तो बारीक असा चिरून घ्यायचा आहे भाजीमध्ये टाकायला. तर आता आपण ती भाजी उमून घेतली ना त्यामध्ये हा कांदा टाकणार आहे आपण. बघा एक कांदा पूर्णपैकी कापून झाला आता. तर ती भाजी आपली एकदम थंड झाली होती, त्याच्यामध्ये पाणी टाकून मग ती अशी पिळून घ्यायची मित्रांनो. तिच्यातला जो कडवटपणा आणि तुरटपणा जो असतो ना मित्रांनो तो निघून जातो असा पिळल्यामुळं. हे बघा पिळून घ्यायचं काम चाललं आहे. तर चालतं मित्रांनो भाजी आपली पिळून झाली. हे बघा असं सफेद सफेद पाणी निघालं त्याचा तुरटपणा. आणि आपण जर पिळली नसती तर मित्रांनो तो तुरट लागली असती, खायला जरा वेगळीच लागली असती. त्याच्यामुळं हा आपण धुवून घ्यायची मित्रांनो. हे बघा एवढी ताटभर पिळून झाली हा कांदा. चालतं मित्रांनो आता भाजी बनवायला घेऊ आपण. चुलीला लाकडं लावली आहेत, मस्तपैकी जाळ करू. त्यामध्ये मस्तपैकी जाळ झाले, कांदा थोडासा परतून घेऊ. कांदा टाकलाय, मस्तपैकी कांदा गरम होतोय. त्यानंतर त्याच्यामध्ये ना गरम कांदा झालाय, दोन पळी मस्तपैकी तेल टाकायचं आपल्याला. पुन्हा एकदा कांदा परतून घ्यायचा. हे बघा तेल टाकलं आपण. पुन्हा एकदा कांदा एकदम लाल झाला आहे मित्रांनो, अजून परतून घेऊ आपण. मग आपण जी भाजी आपण पिळून ठेवली होती मित्रांनो, हे बघा कांदा एकदम जाळ झाल्यामुळे एकदम गरम झाला आहे, एकदम तापलेलं आहे तेल पण. <clears throat> चालतं मित्रांनो आता आपण जी भाजी आपण हे केली होती ना, पिळून घेतली होती ना उमून, तिच्यात हळद टाकू आपल्याला जेवढी आपल्याला कलर पाहिजे. दोन चमचे आपण हळद टाकले. तिखट होण्यासाठी तिखट मिरची, मिरची तिखट आहे त्याच्यामुळं दोन चमचे मिरची.
थोडंसं जिरा पण टाकला मित्रांनो आपण तिकडं कांद्यामध्ये आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं मित्रांनो. अशा पद्धतीने ही भाजी मिक्स करून घ्यायची मित्रांनो, एकजीव करून. आणि मग आपल्या या एकजीव करून झाली की आपण जे कांदा गरम केला आहे तेल टाकून त्याच्यामध्ये ही परतून घ्यायची भाजी. अशी एकदम सोपी अशी पद्धती पद्धत आहे मित्रांनो ही भाजी बनवायची. तेव्हा आपली भाजी याच्यामध्ये आपण टाकून परतून घेतली का भाजी गरम झाली का आपली भाजी तयार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपण कवदरीची तसेच केळीची भाजी बनवू शकतो मित्रांनो. तर तुमच्याकडे कशी बनवतात ते पण कॉमेंटमध्ये सांगा. आमच्याकडं आम्ही बनवलेली भाजी कशी वाटली ते पण कॉमेंटमध्ये सांगा. तसेच आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. असे मस्तपैकी गरम करून घेऊ भाजी, एकदम एकजीव परतून कांदा तेल सगळं एकजीव करून घेऊ. अशा पद्धतीने आपली भाजी तयार आहे मित्रांनो. हे बघा अजून थोडीशी गरम होऊन देऊ, आपली एकदम एक नंबर अशी भाजी तयार आहे मित्रांनो. हे बघा एकदम बघूनच तोंडाला पाणी येईल. चालतं मित्रांनो, आपण खाऊन बघूयात. अशा पद्धतीने आपली भाजी तयार आहे मित्रांनो. थोडंसं झाकण ठेवू, थोडी वाफून घेऊ. भाजी अशा पद्धतीने आपली तयार आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, जाऊ जेवायला आता. चला तर आपली मस्तपैकी भाजी तयार आहे बघा मित्रांनो. चालतं मित्रांनो, या जेवण करायला तुम्ही. तर आपण मस्तपैकी ताटात वाढून घेतली भाजी आणि त्याच्यासोबतही ना मित्रांनो गरमागरम तांदळाची भाकरी मित्रांनो. हे बघा. चालतं मित्रांनो, आपण खाऊन बघूयात कशी भाजी झाली आजची. बघा सुंदर असे ताट. चालतं मित्रांनो, पहिला घास खाऊन बघू कशी काय झाली कशी काय नाही. मित्रांनो एकच नंबर अशी भाजी झाली, एकदम भारी अशी चव आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो आणि एक मित्रांपर्यंत शेअर करा. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची.